गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पण इचलकरंजीच्या पाण्याला राजकीय विरोध करू नका. धैर्यशील मानेला कितीही विरोध करा, माझी त्याला हरकत नाही, पण इचलकरंजीच्या पाण्यामध्ये विष कालवू तुम्हाला कुठेतरी
नाही दादा, तुमचं एक म्हणणं पडतं की कागलच्या राजकारणाचा फटका.
तिला पाणी मिळवून देणं ही आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. इथं पक्ष राजकारण, काही लोक याचं निमित्त करून राजकारण करण्याचा प्रयत्न करत असतील तर पाण्यात विष कालवण्याचं काम करतात. माझं मुद्दामून या ठिकाणी विनंती आहे की कुणीही पाण्याच्या बाबतीत राजकारण करू नये. धैर्यशील माने असेल किंवा आणि कुणी असेल, या सगळ्यांनी राजकारणाचा भाग म्हणून त्याच्याकडे बघू नये. आपण सर्वांनी सम सगळ्यांनी मिळून एकत्रपणे या योजनेला कशा पद्धतीनं अंतिम स्वरूप देता येईल याच्याकडे लक्ष द्यावं. इचलकरंजीला पाण्याची गरज आहे. इचलकरंजीनं सोर्स सुचवलेला नाही. इचलकरंजीच्या जनतेनं सुचवलाय का? सुचवला एका यंत्रणेनं. आता त्या यंत्रणेनं सुचवलेल्याला आत्ता एक अडचण येते, दरवेळी किती नद्या शोधायच्या हाही प्रश्न या ठिकाणी त्या यंत्रणेसमोर तयार होतो. एका नदीला विरोध झाला, उद्या आता मगाशी एकाने सांगितलं की तिथेही विरोध या ठिकाणी त्या पात्रामध्ये या ठिकाणी तयार व्हायला लागलाय. प्रत्येक शहराला हा विरोध उद्या भविष्यामध्ये तयार होईल, हा एक मॅन्डेट तयार होईल. हे इचलकरंजी पुरता विषय नाही आहे. राज्य आणि देशामध्ये जिथं जिथं नदीपात्रावर शहरं वसलेली आहेत, कारण पाणी कुठंतरी डोंगरावर पडते, धरणामध्ये भरलं जाते आणि त्याचं पाणी मोठी शहरं त्या ठिकाणी घेत आहेत. पण ग्रामीण आणि शहर हा वाद होऊ नये याची खबरदारी खऱ्या अर्थानं ग्रामीण आणि शहरी भागातल्या लोकांनी घेतली पाहिजे आणि शासनानं याच्यात समन्वयाची भूमिका घेऊन दोन्ही बाजू लक्षात घेऊन पाणी मुबलक आणि स्वच्छ मिळेल, सोर्स हा शासनानं या ठिकाणी पूर्वी ठरवून दिलाय असं आमचं या ठिकाणी मत आहे. मग तो सोर्स जर बदलायचा असेल असं दुसऱ्या बाजूचं मत आहे, तर मग सोर्स द्यायची जबाबदारी कुणाची? ही शासनाची जबाबदारी आहे आणि शासनानं ती घेतलीच पाहिजे. पाणी पुरवठा देणं ही मूलभूत गरजेमधलं या ठिकाणी गरज आहे आणि मोठ्या शहरांना पाणी पुरवठा करत असताना शासनानं त्याच्यामध्ये पुढाकार घेणं आणि याच्यामधनं मार्ग काढणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीमध्ये हा स्रोत किंवा तो स्रोत याच्यावर कुठलीही वाच्यता केलेली नाही, त्याच्यामुळे गैरसमज कुणीही पसरवून देण्याचं खाली कारण नाही. मुख्यमंत्र्यांनी कुठलीही बाजू उचलून त्या बैठकीमध्ये घेतलेली नाही, त्यामुळं जी कोणी मंडळींना त्याच्या बाबतीत शंका कुशंका असतील ते आता कमिटीमध्ये काम करणार आहेत, त्यांनी त्या अहवालामध्ये ते लिहायला काय हरकत नाही किंवा ती जी बाजू आहे ती अंतिम बाजू शेवटी मुख्यमंत्री त्याच्यावर या ठिकाणी निर्णय शेवटच्या टप्प्यामध्ये घेतील. एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी योग्य तो अहवाल त्या ठिकाणी शासनाला द्यावा आणि तदनंतर या बाबतीतल्या या ठिकाणी प्रक्रियेला सुरुवात. ही जे आता ती जे आता कागद दिलाय तो नव्यानं त्या ठिकाणी आम्हाला त्या मीटिंगमध्ये कागद आला. म्हणजे याच्यापूर्वी आम्हाला त्या ठिकाणी पाणी वाटपाचा जो विषय होता त्याच्यामध्ये महानगरपालिकेला एक ऑफिशियल पत्र याच्यापूर्वीच पाटबंधारे विभागानं दिलेलं आहे की आमच्याकडे पाण्याचा कोटा शिल्लक आहे. हा प्रश्न आल्यामुळंच समिती गठीत झाली, हा समजून घ्या विषय. हे अचानक कसं आलं, जसं तुमचा प्रश्न आहे तशाच पद्धतीने आम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे की हे पाणी ज्यावेळी तुम्ही एखादी परवानगी देता तर ते तुमच्या ऑन रेकॉर्ड आली असती. मग आत्ता जो बत्तीस गावांचा विषय अचानक जो समोर येतोय हे करत असताना ह्याचं खरंच तंत्रशुद्ध विश्लेषण त्या ठिकाणी त्रयस्थपणे व्हायला होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आता जे लोक फार्स म्हणतायत तीच उद्या कमिटीवर असल्यावर म्हणणार हे योग्य आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही पाणी मिळालं पाहिजे इचलकरंजीला. इचलकरंजीला मुबलक आणि स्वच्छ पाणी हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. ज्यावेळी या ठिकाणी लोक त्याच्यावर राजकीय कमेंट्स करतात, ही राजकीय कमेंट्स करण्याची वेळ नव्हती, खरं तर करायला नको पाहिजे होते. आत्ता पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळी या ठिकाणी त्या समितीचे म्हणून सदस्य काम करताल त्याला पहिल्यांदा न्याय द्यायला पाहिजे आणि वस्तुनिष्ठ बोललं पाहिजे. जोपर्यंत आपल्याकडं ऑन पेपर काही असत नाही तोपर्यंत वेग काहीतरी स्टेटमेंट देणं आणि लोकांना बरं वाटेल किंवा खरं वाटेल अशा पद्धतीचं या ठिकाणी काहीतरी वातावरण तयार करणं, याच्यापेक्षा इचलकरंजीच्या मूलभूत प्रश्नाला निकालात काढण्यासाठी जे काही करावं लागतं ते सगळ्यांनी सामूहिकपणे करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी म्हणून या जी या ठिकाणी कमिटी नेमली आहे त्यामध्ये ही मंडळी या ठिकाणी ज्याला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह सुद्धा अँगल आहे ती सगळी त्यामध्ये असणार आहे. ज्यांना उद्भव ज्या ठिकाणी असणार आहे, आता जिथनं सोर्स आहे तिथल्या लोकांचा विरोध असेल आणि आपल्याला मोठ्या शहराला पाहिजे असेल तर याच्या समन्वयानं ठिकठिकाणी मार्ग काढणं ह्याच्याशिवाय आपल्यासमोर या ठिकाणी बऱ्याच वेळा पर्याय असत नाही. निश्चितपणे शासन समन्वयानं मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि म्हणून ही जी या ठिकाणी कमिटी तयार करण्यात आली ती ज्यांचा विरोध आहे त्यांची आणि ज्यांना पाहिजे त्यांची अशा दोघांची एकत्रपणे या ठिकाणी कमिटी तयार होते. आणि त्यामध्ये राजकीय पुढारी कोणी नाही तर त्या समितीचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे पुढारी म्हणून तिथं जायचं नाही किंवा पक्षाचं प्रतिनिधी म्हणून न जाता प्रत्येकानं या ठिकाणी तिथं जात असताना त्या पाणी पुरवठ्याचा प्रश्नासाठी म्हणून जे आता त्या सुळकुड पाणी कृती समितीमध्ये या ठिकाणी होते त्यांनाच त्या ठिकाणी आम्ही हे करतोय. त्यामध्ये शासन कुठलीही योजना करत असताना मी त्याच्या आधी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली होती की कुठलीही योजना तंत्रशुद्ध असल्याशिवाय डी पी आर मंजूर होत नाही.
बरोबर.
ज्यावेळी तुम्ही डी पी आर मंजूर करता, ज्यावेळी तुम्ही एकशे साठ कोटी रुपयाचा त्या डी पी आरच्या अनुषंगानं निधी मंजूर करता, त्या अर्थी डिपार्टमेंटवर कारवाई व्हायला पाहिजे. जर समजा चुकीचा आम्हाला त्या ठिकाणी अहवाल दिला असेल तर, जर एखाद्या तीस बत्तीस गाव म्हणजे काय लहान संख्या नाही ना, जर समजा अचानकपणे ही संख्या समोर येते, हा काय शासनानं तयार केलेल्या प्रारूप आराखड्यावर मंजूर झालेली योजना आहे आणि शासनाचं एक डिपार्टमेंट त्याचा स्क्रुटनी करते, पाणी वाटपाची स्क्रुटनी करते आणि त्या पाणी वाटपाच्या स्क्रुटनीवर आधारित अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन वाटपाचं केलं जातं. त्यामुळं पाणी वाटप पिण्यासाठी किती, शेतीसाठी किती, उद्योगासाठी किती याचा कोटाने हे ठरलेलं आहे. त्या कोट्यामध्ये इचलकरंजीला बसतंय म्हटल्यानंतरच ही शासनाची योजना आत्ता मंजूर झाली. आता तदनंतर हे जे कालच्या मिटिंगला समोर आलंय तथ्यही नाही का त्याच्यामध्ये काही तथ्य आहे, हे या ठिकाणी सर्व बाजूनं तपासून त्याच्यावरचा अहवाल ज्यावेळी कमिटी देईल त्याचवेळी आपल्याला त्याच्यातली क्लॅरिटी असे करणं गरजेचं आहे.
दादा, पालक
ज्यावेळी समितीचा अहवाल येईल त्यात खरंच काय आणि खोटं काय हेही समोर येईल ना. ज्यावेळी समितीचे आपलीही लोक त्यामध्ये ही सगळी या ठिकाणी कृती समितीचे असणार आहेत ते ह्या प्रश्नांची त्याचं नोटिफिकेशन होईल, त्याचे असणारे सगळे प्रोसिडिंग्स तयार होतील, कुठल्या मिनिटाला आणि कुठल्या वेळेला ही गावं ॲड झाली याचीही माहिती ते मागवतील. जर समजा नसतील तर मग त्यावेळी का ॲड केली नाही ह्याचाही प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. पण हे प्रश्नावली त्या समितीचा कारभाराचा भाग आहे. जे ज्यावेळी एखादी समिती अहवाल देते त्या अहवालाच्या अनुषंगिक मग पुढचे या ठिकाणी निर्णय घेतला जातो. मग त्या समितीला त्याचं काम करू द्या, त्या अहवालामध्ये काय येते बघून आणि मग त्याच्यावर आपण टिप्पणी. मुळातच सुळकुड पाणी प्रश्न हा जो या ठिकाणी निर्माण झाला आहे, पाणी प्रश्नाच्या आधी पाणी योजना आहे, ती पाणी योजना सुचवली कुणी तर तत्कालीन त्यावेळचे पाणी पुरवठा सभापती हे विठ्ठलरावजी चोपडे होते आणि विठ्ठलराव चोपडेंनी त्याचा अभ्यास पूर्ण या ठिकाणी आराखडा तयार केला आणि तो त्या ठिकाणी तत्कालीन शासनासमोर त्या ठिकाणी मांडला. त्यावेळचे पाणी पुरवठा मंत्री कोण होते?
नाही.
नाही नाही पाटबंधारे मंत्री पाटबंधारे मंत्री त्यावेळचे अजितदादा.
हां. अजितदादा होते, बरोबर.
अजितदादांनी त्याला पहिल्या मिटिंगमध्ये आम्हाला विचारलं की जी ऑनलाईन मिटिंग झाली होती, तुम्हाला कोविड काळामध्ये त्या ठिकाणी आठवत असेल, कलेक्टर ऑफिसला कोल्हापूरला या ठिकाणी ऑनलाईन मिटिंग झाली आणि त्यावेळी आम्हाला विचारलं की तुम्हाला हा स्रोत चालेल का?
ऑनलाईन.
त्यावेळी त्या ठिकाणी पहिल्याच मिटिंगमध्ये तत्वतः मान्यता, तत्वतः म्हणतात ना त्याला, फायनल सँक्शन नव्हे, तत्वतः मान्यता ही पहिल्या मिटिंगला मिळाली.
हं. बरोबर. हो, हो. हं.
म्हणजे घटनाक्रम तुम्ही लक्षात घेतला तर तिथपर्यंत या ठिकाणी सर्व राज्यातल्या त्यावेळी मंत्रिमंडळात असणारे सर्व सहकारी तिथं होते, सोर्स त्यांना माहिती होता. सोर्स काय आज तयार झालाय का? सोर्स तयार झालाय त्या मिटिंगमध्ये तत्वतः मान्यतेच्या, आणि त्याच्यानंतर मग ही पुढच्या प्रोसेस चालू झाल्या. त्यानंतर शासन बदललं, शासन बदलल्यानंतर महायुतीचं शासन त्या ठिकाणी आलं. महायुतीचं शासन आल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा करून ज्याला तत्वतः मान्यता मिळाली होती त्या स्पॉटला एकशे साठ कोटी रुपये आपण लावून घेतले. खासदार म्हणून आता ज्याच्यावर चर्चा एवढी का होते, कारण निधी लागलेला आहे, टेंडर प्रक्रिया त्याची पुढे गेलेली आहे, निधी लावण्याचंच काम मुळात खासदारांनी केलं. तुम्ही जर त्याचा अभ्यास केला, सिंक्रनाइज केलं त्याला, एक समजून घ्या, अजून समितीचा अहवालच आलेला नाही. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे आणि ती असताना कुणीही पाण्याला विरोध करू नये ही भूमिका पहिल्या दिवसापासून आहे. निश्चितपणे आज जी स्टेटमेंट्स होत आहेत ही सगळी राजकीय स्टेटमेंट्स होत आहेत, मूळ मुद्द्याला धरून स्टेटमेंट झाली पाहिजेत असं माझं या ठिकाणी मत आहे. मग इथल्या बाजूनं सुद्धा आणि तिकडच्या बाजूने सुद्धा काही वेळा आपल्या लोकांना बरं वाटेल किंवा त्यांना तात्पुरतं राजकारणासाठी त्याचा वापर करण्यासाठी कुणीही या बाबतीतलं भाष्य करू नये. पाल पाणी ही सर्वसामान्य माणसाची मूलभूत गरज आहे आणि त्या गरजेवर कुणीही राजकीय पाणी आणायचं कारण नाही. निश्चितपणे मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीमध्ये निर्णय घेतलाय की ह्याच्या बाबतीतला अहवाल आल्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल, पण अजून तो अहवालच प्राप्त झाला नाही. त्याच्यामुळे खाली जे काय बोललं जातंय हे दोन्ही बाजूंना थांबलं गेलं पाहिजे. आपण इथं चर्चा करण्यापेक्षा या अहवाल तयार करायचा आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी. आणि त्याच्यामध्ये इचलकरंजीच्या पाण्याच्या गरजेच्यासाठी म्हणून त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की दोन्ही बाबतीत त्या ठिकाणी साधक बाधक रिपोर्ट द्यायचा आहे कमिटीने, दोन्ही ह्याच्या बाबतीत, नद्यांच्या बाबतीत, वेद दूधगंगा असेल, पंचगंगा असेल किंवा वारणा असेल, ह्या उपनद्या आहेत. मुख्य नदी कुठली आहे तर ती कृष्णा आहे. म्हणजे ह्या सगळ्या नद्या जाऊन शेवटी कृष्णेला मिळतात. आत्ता जो पाण्याचा आपला सोर्स आहे तो कशावर नाही, पण मग तिथलं पाणी आपल्याला कृष्णेचं पाणी येत असताना पुरतंय नाही पुरतंय का स्वच्छ येतंय अस्वच्छ येतंय, तर त्या मीटिंगमध्ये अशी चर्चा समोर आली की जे पंचगंगेचं पाणी जाऊन जिथं मिसळतंय तेच पाणी परत उपसलं जातं, त्याच्यामुळं दूषित पाणी इचलकरंजीला येतंय, कृष्णेचंच पाणी येतंय तुम्हाला, पण ते येत असताना दूषित येण्याचं कारण जो या ठिकाणी जबाबदारी शासनाची आहे, पैसे शासनाने द्यायचे, एक्स्ट्रा पैसे लागले तरी सुद्धा शासन देणार आहे, त्याचा काय अतिरिक्त भार नगरपालिकेवर महानगरपालिकेवर पडत नाही.
उपसून इकडे येतं, बरोबर.
त्यामुळं जे काय या ठिकाणी करणार असेल उजवं किंवा डावं त्या बाबतीत वीस टक्के आपलं ऍड होत आहे असं समजा.
बरोबर.
म्हणजे प्रदूषित पाण्याची मात्रा आपल्यामुळं कमी होत नाही तर आपल्यामुळं सुद्धा वाढते, पण कोल्हापूरच्या येणाऱ्या पाण्यावर सुद्धा तितक्या मोठ्या प्रमाणात प्रक्रिया केली जात नाहीये.
होत नाही, बरोबर.
त्यामुळं खाली जाताना बाकी दोन मोठी शहरं त्यामध्ये ज्यावेळी ऍड होतील, तुम्ही जर प्रदूषण महामंडळाकडनं तो रेशो काढला तर याच्यामध्ये दोन मेजर कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर्स आहेत, त्यामध्ये आहे इचलकरंजी महानगरपालिका आणि कोल्हापूर महानगरपालिका. ह्या दोन महानगरपालिका ह्या प्रदूषणासाठी मुख्यतः कारणीभूत आहेत असं त्या अहवालामध्ये या ठिकाणी पूर्वीपासून नमूद आहे. आत्ता जर आपण इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न दुसरी नदी बदलून घेत असो तर इचलकरंजी असेल, कोल्हापूर असेल आणि इथं या नदीकाठच्या राहणाऱ्या सगळ्या गावांची ही सामूहिक जबाबदारी आहे की ही नदी स्वच्छ राहिली पाहिजे. पंचगंगा प्रदूषणाचा विषय याच्यासाठी साडेतीनशे कोटी रुपयांचा आराखडा या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तयार केला आहे. दुसरा आता मुख्य मी आता हे जे मी बोलतोय ते कदाचित मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये येणार आहे म्हणून ते उगाच मी बोलणं योग्य नाही, पण पंचगंगा प्रदूषणाचा प विषय हे मुख्यमंत्री महोदयांनी कोल्हापूरच्या भाषणामध्ये सुद्धा बोलला होता, ते आता इचलकरंजीला येत आहेत. पंचगंगेच्या बाबतीतला जो या ठिकाणी आराखड्यावरचा निर्णय आहे किंवा जो काय प्लॅन केलाय ते मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या भाषणामध्ये बोलतील.